त्याचा ह्यो परिणाम हा. त्याच्यामुळे थोडासा बोलू बुवा सुरुवातीक बुवा, अगदीच मान टाकून चालत नाही, पण हरकत नाही. या ठिकाणी मगाशी फरमाईश बुवांना 200 रुपये दिले होते त्या गृहस्थानी, माझ्याकडे पण 200 रुपये घेऊन येले, पण मी प्रयत्न करतो, दोन्ही गाणी प्रयत्न करतोय, तुमचे पैसे नाही दिला तर घाला. हॅलो हॅलो, धन्यवाद. Hello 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 hello. युवती मन दारुण रण रुचिर प्रेम झाले, युवती मन दारुण रण रुचिर प्रेम झाले, युवती मन दारुण रण रुचिर प्रेम झाले, रण भजन संसारी अमर केले, रण भजन संसारी अमर असे केले. रुची युवती मन युवती मन दारुणी, युवती मन दारुणी रण रुचिर प्रेम झाले, युवती मन दारुणी रण रुचिर प्रेम झाले. रमणी मन हंसा नर रमणी मन, रमणी मन हंसा रन रमणी मन, रमणी मन हंसा नर रमणी मन, युवती मन दारुणी रण रुचिर प्रेम झाले, युवती मन दारुणी रण रुचिर प्रेम झाले, युवती मन दारुणी रण रुचिर प्रेम झाले. धन्यवाद. थोडक्यात आत्ताच ऐकलं होतं. धन्यवाद. या ठिकाणी दुसरी फरमाईश आहे, बुवांना एक गाणं दिलं, ते म्हणाले की पुढचं त्याच्या कडवं म्हणा, ज्ञानातूनही उसळे.
ज्ञानातून उसळे, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, ज्ञानातून उसळे. ज्ञान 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 नाही, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले साथ. ज्ञानातून उसळे तलवारीची पात, ज्ञानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वेडात मराठे. आश्चर्य आश्चर्य मुग्धता कोण मागती सेना, आश्चर्य मुग्ध माता, आश्चर्य मुग्धता कोणी मागती सेना, अपमान बाजूनी सात कुणी मला, छावणीत शिरले थेट ते गणी वाचा, कोसळल्या उल्का, कोसळल्या उल्का जळत सात दर्याची, वेडात मराठे वीर दौडले सात. ज्ञानातून उसळे तलवारीची पात, ज्ञानातून वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. महाराष्ट्र माझा. आदरणीय वैभव ढोके डान्स 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक मुखाने भरती वारी मातीच्या घागरी, एक मुखाने भरती वारी मातीच्या घागरी, भीमथडीचा तट्टानाळा, भीमथडीचा तट्टानाळा, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. भीती नाभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती नाभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. किती झाले आणि होतीला राजे या भुवरती, परी शिवबा समान होती या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. सोंगा भरपूर पण वेळ कमी आहे आणि या ठिकाणी आमचे आदरणीय या गावचे आंबा बागायतदार उद्योजक आदरणीय शंकर शेठ नांदेडकर यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. भरपूर गाणी ऐकू शकतो पण लोकांचा कल बदललेलो आता, कारण लोकांसगळे उठान गेले, त्यामुळे नुसतं बडबड ठेवण्यापेक्षा चार गाणे चांगले ऐकून जात. तेव्हा शकतो आवाज थोडं बसलो पण आवाज लावण्याची कला ही मी कुणकेश्वरात शिकले. आवाज कसं लावू भाऊ? त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची. शिवबा संगे जातीने ते मावळे लढले, शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. त्या मर्द मराठ्यांची, त्या मर्द मराठ्यांची म्हणून ताटमान आहे, म्हणून ताटमान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. मल्हारी भोळा बुवाने अतिशय सुंदर गाणी म्हटली, पण नाजूकपणा त्याच्यात, राहाडापणा भाऊ. बुवाने अतिशय सुंदर गाणी म्हटली. बुवांच्या गायनाला कोण नाव ठेवणार नाही, मी पण नाव ठेवणार नाही. पण संतोष भुजबळ यांच्याकडून माझ्या कोरससाठी हे 101 रुपयाचं बहुमूल्यचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. सोडून मोकळे केस हिरव्या साडीत दिसली गा, सोडून मोकळे केस हिरव्या साडीत दिसली ग. नवचंडी मध्ये येडू माझी घटाला बसली ग. नवचंडी मध्ये येडू माझी घटाला बसली ग. सोडून मोकळे केस हिरव्या साडीत दिसली ग. सोडून मोकळे केस हिरव्या साडीत दिसली ग. नवचंडी मध्ये येडू माझी घटाला बसली ग. आई राजा उदो बोला अंबाबाईचा, आई राजा उदो बोला येडामाईचा, आई राजा उदो बोला येडामाईचा, आई राजा उदो बोला अंबाबाईचा. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लखबा मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, काय सांगू त्याची मी कहाणी, काय सांगू त्याची मी कहाणी. म्हाळसाराणीच्या लग्नाचा धनी पंचबानुचा कर्जत जेजुरीचा वाणी. धन्यवाद. अशी नवीन नवीन गाणी आहेत, पण ही वेळ नाही ती गाणं घेण्याची. गजर घेतोय कारण बुवाने शिस्तीत बारी केली, न बोलता काही चांगल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न केला. पण बुवा भले तुम्ही मला बोललात नाही तरी इतर अंगाने बारी घेऊची असतात, त्यामुळे लोक जरा चार थांबतात. कारण लोक थांबण्याचं कारण काय की आपण त्यांना थांबून ठेवता. सुरुवातीत पण काय सांगितलं काय की लोक थांबवू का थांबवू, तर आपण जे परमेश्वराचं नामस्मरण करणार ते लोकांच्या कानी पडावं म्हणून लोक थांबवू होईल. पण हरकत नाही बुवा, नियतीचा खेळा, कारण झोप येईल, कारण निसर्ग नियम झोप येईल की तकलीफ टेकूचीच लागतात, त्यात दोष नाही. मग किती जागे केला तरी कोण जागे राहणार नाही. पण या ठिकाणी गजर घेतोय.
लोकांचं काय व्हावं? लाखात नंबर एकचा हाय गावचा हाय बैल जोडा. आबा लाखात नंबर एकचा हाय गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा आज पाटलांचा वा पाटलांचा बैलगाडा बाडा झाला गावात उभ्या राडा. पाटलांचा बैलगाडा गाडा जरा राडा पाटलांचा बैल. हा लाखात नंबर एकचा हाय गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा हाय गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा दाजी पाटलांचा पाटलांचा बैलगाडा गाडा गाडा पाटलांचा बैल हा पाटलांचा बैलगाडा गाडा त्याने जगात केला या राडा. कारण गौतमीचे दिवस नशीब कुडाळात तो कार्यक्रम उधळून लावला नाही. तो जर गौतमी पाटील तो कार्यक्रम कुडाळात जर झालो असतो तर आणखी वर्षभरात ही भजना सगळी बंद करून होती. देवा शपथ सगळ्या भजनी बुवांच्या पोटात बाहेर राजू काही रिक्षा स्टँडवर गौतमी पाटील हाणलाच पण गजर घेतोय. कुणकेश्वर या गावी वसले सुंदर एक मंदिर. कुणकेश्वर या गावी वसले सुंदर एक मंदिर. साऱ्या जगात गाजतय नाव खालची वाडी एक नंबर. हा बघा, छोटासा प्रयत्न राजू केलाय. आजच संध्याकाळी लिहून काढले तोडका मोडका. चाल सुचत नव्हते, पण खरोखर त्या जोगेश्वरीच्या चरणावर येऊन आज खालची वाडी म्हणजे नाव सगळ्या दुनियेत गाजता, त्यामध्ये राजू चव्हाण एक नंबराना म्हणून म्हणतो बघा. कुणकेश्वर या गावी वसले सुंदर एक मंदिर, कुणकेश्वर या गावी वसले सुंदर एक मंदिर, साऱ्या जगात गाजतंय नाव खालची वाडी एक नंबर. कीर्ती झाली सारी जगभर, कीर्ती झाली सारी जगभर, आईचं नाव साऱ्याच्या मुखात. कीर्ती झाली ती जगभर, आईचं नाव साऱ्या मुखात. नवरात्रीच्या या सणात, नवरात्रीच्या या सणात, भक्ती दाटे मना मनात. नवसाला पावते हाकीला धावते, नवसाला पावते हाकीला धावते, भक्त करीती जय जयकार, भक्त करीती जय जयकार, साऱ्या जगात घालते नाव. हा कुणकेश्वर या गावी वसले, साऱ्या जगात घालते नाव. जोगेश्वरीच हे मंदिर, जोगेश्वरीच हा नाही म्हणता, जोगेश्वरीच हे मंदिर, जोगेश्वरीच हे मंदिर, भक्त घेती येथे धाव. जोगेश्वरीच हे मंदिर, जोगेश्वरीच हे मंदिर, भक्त घेती चरणी धाव. आई देते साऱ्या आधार, आई देते साऱ्या आधार, आई देते भक्ताधार, लोकपती ती करणार. नित्य राहावे मुखी हे नाम, नित्य राहावे मुखी हे नाम. नित्य मरावे मुखी हे नाम, नित्य मुखी हे नाम. सारे येती चरणावर, तुझ्या येती चरणावर, साऱ्या जगात गाजतंय नाव, हळदीवाडी एक नंबर. केशवर या गावी वसलय, साऱ्या जगात गाजते नाव. नित्य नेमाने करीती सेवा, नित्य नेमी करीती सेवा, चरणावरी घेती धाव. रूप पाहुनी तिचे मनोहर, रूप पाहुनी ते मनोहर, रूप पाहुनी ते मनोहर, दारी येऊन मागती सार. नवरात्रीला नव दिवसाला, नवरात्रीला नऊ दिवसाला, दाटे गर्दी अशी अपार, दाटे गर्दी अशी अपार. हळदीवाडी एक नंबर. साऱ्या जगात गाजतंय नाव, हळदीवाडी एक नंबर. भजनी बुवा से हे थोर, भजनी बुवा से हे थोर, आपा चव्हाण नाव गाजत. भजनी बुवा से ते थोर, आपा चव्हाण नाव गाजत. भजनी बुवा से ते थोर, आपा चव्हाण नाव गाजले. रागधारी भजन भारुड, रागधारी भजन भारुड, गावनावा रूपाला आले. उदंड आयुष्यला भूतयाना, उदंड आयुष्यला भूतयाना, लक्ष्मी सुद्धा विनवणी करी, लक्ष्मी सुद्धा विनवणी करी. साऱ्या जगात गाजतंय नाव खालची वाडी एक नंबर. साऱ्या जगात गाजतंय नाव खालची. धन्यवाद. ठीक आहे. आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी आम्हावरी जागवितो रात सारी. आमचे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. हा उद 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 उद. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिले चाळ, हातात परळी तुला गावडी वाजवितो संबळ. गळ्यात बांधून कवड्याची माळ, पायात बांधिले चाळ, हातात परळी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धगत्या गाणीतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. गोंधळ मांडीला भवानी.
गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदो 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 उदो. धन्यवाद. उदो बोला उदो अंबा माऊलीचा उदो, उदो बोला उदो अंबा माऊलीचा उदो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा उदो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा उदो. उदो बोला उदो अंबा माऊलीचा उदो.